बीड तालुक्यातील कपिल धारवाडी ह्या ठिकाणी आठ दिवसामध्ये आठ फूट प्रमुख रस्त्यासह डोंगर खचला असल्याचा प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी तीस सप्टेंबरपासून रस्त्यावर याचबरोबर घराच्या ठिकाणी भेगा पडण्यास सुरुवात झालेली आहे. दिवसेंदिवस ह्या भेगामध्ये वाढ होत असून आज जवळपास आठ दिवस लोटले असून आठ फुटापर्यंत प्रमुख रस्त्यासह डोंगर खचला असल्याची परिस्थिती ह्या ठिकाणी निर्माण झाल्याची पाहण्यास मिळत आहे. यामुळे प्रशासनाने येथील नागरिकांना स्थलांतर करण्याचे आवाहन देखील केलेले आहे. याचबरोबर पुणे येथील भूगर्भशास्त्रज्ञाकडून येथील डोंगर परिसराची तपासणी करण्यात आली असून ते लवकरच हा अहवाल बीड प्रशासनाला देखील पाठवणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सध्या जर पाहिलं तर ह्या परिसरातील प्रमुख रस्ते असतील, शाळा असतील, घरे असतील या ठिकाणी भेगा पडल्यामुळे घराची देखील पडझड झालेली आहे. इतकंच नाही तर या ठिकाणी असलेला प्रमुख रस्ता जो आहे तो गेल्या आठ दिवसापासून रोज खचत असल्यामुळे आज जर पाहिलं तर हा रस्ता जवळपास आठ फु फुटापर्यंत खचला असल्याचं देखील चित्र या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. श्री क्षेत्र कपिलधार ह्या ठिकाणी असलेले कपिलधारवाडी ही डोंगराच्या कडेला वसलेलं गाव आहे. जवळपास चारशे फूट दरी खोल असलेल्या दरीमध्ये हे गाव असल्या कारणास्तव या ठिकाणचा जो डोंगर भाग आहे तो दिवसेंदिवस खचत असल्यामुळे माळीणसारखी परिस्थिती ह्या ठिकाणी होऊ शकत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. यामुळे येथील नागरिकांना बीड प्रशासनाने स्थलांतर करण्याचे आवाहन केल्यानंतर येथील काही नागरिकांनी स्थलांतर करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचे देखील शैक्षणिक नुकसान होत असल्याचं येथील पालकांनी सांगितलेलं आहे. ह्या ठिकाणी रोजच रस्ता असेल, याचबरोबर घराची देखील पडझड होत आहे. इतकंच नाही तर जिल्हा परिषद शाळेचा जो परिसर आहे या ठिकाणावर देखील खूप मोठ्या प्रमाणावर भेगा पडल्यामुळे येथील जो परिसर आहे तो दिवसेंदिवस खचत असल्यामुळे आम्हाला प्रशासनाने गाव सोडवण्याचे आवाहन केलेले आहे. आम्ही त्या पद्धतीने गाव देखील सोडलेलं आहे, परंतु ह्या विद्यार्थ्यांचं शाळेत जाण्याचं आणि येण्याचं नियोजन सध्या बंद झाले असल्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठं शैक्षणिक नुकसान देखील होत आहे. त्यामुळे बीड प्रशासनाने आम्हाला कुठंतरी नवीन ठिकाणी जागा देऊन त्या त्या ठिकाणी आमच्या गावाचं पुनर्वसन करावं अशी मागणी देखील येथील नागरिकातून केली जात आहे. सध्या ह्या दिवसेंदिवस भेगामध्ये पडत असलेल्या फुटामध्ये वाढ होत असल्या कारणास्तव या ठिकाणी खूप मोठा धोका देखील निर्माण झाला असल्याची परिस्थिती कपिलधारवाडी ह्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.